नमस्कार मंडळी, मी दिव्या पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. कृषी सेवा केंद्राचे सर्व कामं वगैरे आटपून आज आम्ही म्हणजे मी, शची आणि शचीचे बाबा संध्याकाळीच म्हणजे थोडं रात्रच झाली निघायला आम्हाला, तर निघालो आहोत आमच्या घरी जाण्यासाठी. रस्त्याने छान असा व्ह्यू दिसला. मी जे तुम्हाला स्वयंभू महादेवाचं मंदिर सांगितलं होतं ना, तर तेच मंदिर आम्हाला रस्त्याने येताना लागत असते. तर ते मंदिर दिसलं तर त्याचा जो व्ह्यू होता ना, खूपच मनमोहक होता बघायसारखा. पण आम्हाला टाईम नव्हता, कारण खूपच उशीर झालेला होता आम्हाला निघायला. तर न थांबता मी गाडीवरूनच शूट घेतलेला आहे. तर मंदिर एवढं छान दिसत होतं, कारण पूर्ण लायटिंग वगैरे लागलेली होती आणि जे मंदिराचं प्रतिबिंब आहे ते खाली नदीच्या पाण्यामध्ये दिसत होतं. तर खूपच छान असा व्ह्यू दिसत होता. तर मला जास्त शूट करता आले नाही, गाडीवरून चालत्या गाडीतच मी थोडंफार शूट करण्याचा प्रयत्न केला, पण तरीसुद्धा खूप छान दिसत होता. तर तो व्ह्यू बघत बघतच आम्ही घरी पोहोचलो. घरी पोहोचलोच तर शचीच्या आणि आजी आजोबांची भेट झाली. नंतर गप्पा गोष्टी सुरू झाल्या. मी माझा स्वयंपाक वगैरे आवरून घेतलं आणि आजच आम्ही ठरवलं होतं की आम्हाला छावा पिक्चरसुद्धा बघायला जायचं आहे. आधीच आम्ही 2 दिवस आधीच बुकिंग वगैरे करून ठेवलेली होती.
काय, कोणाची गाडी बाबू? नाही ग, दीदीची आहे. दीदीची बापा ती गाडी. तुझी आहे.
पिक्चर बघायला जायचं तर होतं आम्हाला, पण शचीला सोबत न्यायचं नव्हतं, कारण आम्ही रात्रीचा शो बघणार होतो आणि यायला पण आम्हाला खूप उशीर होणार होता आणि त्यात शची खूप लहान आहे, आवाजाने वगैरे घाबरेल वगैरे म्हणून तिला न्यायचं नव्हतं. म्हणून आता तिच्यासाठी जी तिची मागच्या वर्षी तिला बड्डेला गिफ्ट दिलेली होती पप्पांनी गाडी, तेच तिची सायकल यावर्षी म्हणजे एका वर्षाने आम्ही आज ते काढत आहोत. आता तिचा 2 वर्षाची होईल ते दुसरा बड्डे येईल तेव्हा कुठं आता आज आम्ही तिचं मुहूर्त काढलं आहे, कारण तिचा बड्डे झाला आणि पावसाळा सुरू झाला आणि तेव्हा तिला एवढं समजतसुद्धा नव्हतं गाडी वगैरे चालव म्हणजे गाडीचं, म्हणून आम्ही तेव्हा गाडी काढलीच नाही. नंतर पावसाळा सुरू झाला, नंतर आमचं तिकडे जाणं तिकडे जाणं, त्यामुळे आम्ही ती गाडी काढलीच नाही. शेवटी आज कुठं त्या गाडीचा मुहूर्त निघाला आहे, गाडी काढली आहे आणि शचीसुद्धा गाडीला बघून खूपच खुश आहे. तर तिची ती खुशी बघून आम्हाला खूप आनंद झालेला आहे. आणि आता शचीच्या बाबांनी गाडी ते पूर्ण जी गाडी आहे ते पूर्ण फिट केली व्यवस्थित आणि आता शचीला फिरवत आहे. शची खरंच गाडीला बघून खूप खुश होती.
तर आम्हाला वाटलं सुद्धा नव्हतं की एवढी खुश होणार आहे गाडी बघून. माझी भुरगाडी, माझी भुरगाडी असं तिचं चालू होतं. स्वतः बसायचा प्रयत्न केला पण तिला भीती वाटत होती, तर तिच्या बाबांनी तिला गाडीवर बसवून दिलं आणि व्यवस्थित सेफ्टी वगैरे सुद्धा घेतली. आणि आता ते घरामध्येच गाडी फिरवणं तिने चालू केलं. तर सोबतच मागून त्याला हँडल असल्या कारणाने कसं शशीचे बाबाच त्याला कवर करत होते म्हणून भीतीसुद्धा नव्हती. पण तरी तिचे पाय थोडेफार पुरत होते, तर ते सुद्धा मला चालवायचं आहे, मला चालवायचं असं तिचं चालू होतं. पण पूर्ण पाय पुरत नसल्या कारणाने तिला ते पॅडल आहे ते मारता येत नव्हतं. तरीसुद्धा नाही मला चालवायचं आहे, माझी बुरगाडी, माझी बुरगाडी असं तिचं सुरू होतं. शेवटी तिच्या बाबांनी असं कर तसं कर असं तिला सांगितलं. तर बाई चालवण्याचा प्रयत्न चालू आहे, नाही चालली तर डायरेक्टली हाताने हलवत होती, समोर ढकलत होती गाडीला.
या. अरे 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 अरे, कुठं चालले, कुठं चालले, कुठं चालले? बाहेर चालले? नाही, घरातच चालवा, घरातच चालवा.
सायकल फिरायला घरामध्ये व्यवस्थित जागा नसल्या कारणाने शशीला बाहेर न्यावं लागलं, कारण घरामध्ये थोडंफारच फिरता येतं आणि लांब चक्कर मारता येत नाही. म्हणून मग चला आता बाहेर फिरूया असं तिच्या बाबांनी तिने ठरवलं आणि दोघं बापलेकत निघालेत बाहेर. तर बाहेर अंगणामध्ये सुद्धा आमच्या कसं गाड्या वगैरे लावतात, त्यामुळे अंगणातसुद्धा जास्त जागा फिरता येत नव्हतं. म्हणून मग डायरेक्ट ते आले आहेत गल्लीमध्ये आणि गल्लीतच आमच्या पूर्ण गल्लीमध्ये आमचं घर ते शुभमचं घर, म्हणजे मामाच्या घरी जाऊया असं तिला सांगितलं आणि शुभमच्या घरापर्यंत ते जायला निघालेत. शशीला गाडीमध्ये गुंतवलं, आता तिला सांभाळत आहे. आणि आता मी आणि शशीच्या बाबांनी जेवण वगैरे करून तयारी केली आणि आम्ही निघालो छावा पिक्चर बघायला. 9:30चा शो होता, तर आम्हाला तोपर्यंत तिथं पोहोचायचं होतं, कारण आमच्या घरापासून सुद्धा थिएटरपर्यंत जायला आम्हाला 15-20 मिनटं लागतात. तर आम्ही लवकरच जेवण वगैरे आटपून आता निघाले आहोत आणि आलो आहोत थिएटरमध्ये. आम्ही थिएटरमध्ये पोहोचलो, फक्त 5 मिनटं तिथं बसत नाही तर शो सुरू झाला. रात्रीचा शो होता तरीसुद्धा खूप गर्दी होती आणि सर्व थिएटर पूर्णपणे भरलेलं होतं.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज छत्रपती sambhaji maharaj की.
चित्रपट संपला, त्यानंतर आम्ही घरी आलो. घरी यायला आम्हाला 12 साडेबाराच झाले होते. तरीसुद्धा घरी आलो तर शशी झोपलेली नव्हती, TV बघणं चालूच होतं. आत्या मामाजी आणि ते तिघंजणं TV बघत होते आणि बाईचा डान्स चालू होता. म्हणजे TVमध्ये काही गाणे वगैरे लागलेले होते, त्यावरती ती छान असा डान्स करत होती. छावा पिक्चर खरंच खूप छान आहे, सर्वांसाठी खूप काही आदर्श आहे, युवा पिढीसाठी तर खूपच आदर्श आहे. त्यामध्ये या तसं तर प्रत्येक पिक्चरामधून काहीतरी बोध घेण्यासारखं असतं, पण या पिक्चरातून आपले इतिहास आपल्याला कळतो आणि जे यंगस्टर आहेत आणि जी नवी पिढी आहे त्यासाठी खरंच खूप आदर्श आहे हा पिक्चर. शंभूराजांना ज्या यातना वगैरे देण्यात आल्या, त्यांच्यामध्ये एवढी ताकद होती, मी तर खरंच म्हणेल ते खरंच ईश्वराचा अवतारच असतील की जेणेकरून त्यांना एवढी सहनशक्ती होती की एवढ्या यातना देऊनसुद्धा त्यांच्या तोंडातून एक आरोळीसुद्धा निघाली नाही. शेवटी जाता जाता एकच म्हणेल की झुकल्या वेदना झुकले सारे, पण छावा झुकला नाही. प्राण सोडला धर्मासाठी, पण धर्म सोडला नाही. अशा माझ्या शंभूराजांना माझा मानाचा मुजरा.